मित्रांनो, श्री गणपती बाप्पांच्या विसर्जनाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. श्री गणपती बाप्पा गावाला गेले जरी असले तरी श्री बाप्पांच्या आठवणीत अजून देखील नेटकरी किंवा भाविक रमून गेलेचं पाहायला मिळते. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ viral होत आहे. ढोल ताशाच्या तालावर नाचत गात भक्तगण लाडक्या बाप्पांची विसर्जनूक मिरवणूक काढत आहेत. अगदी नाक्या नाक्याजवळ बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर लहान मुलांचे व्हिडिओ देखील विशेष लक्ष वेधून घेत आहेत. या व्हिडिओमध्ये लहान मुलं श्री बाप्पांसाठी अक्षरशः रडताना तुम्हाला पाहायला मिळते. कोणी श्री बाप्पांची मूर्ती घट्ट धरून ठेवलेली आहे, तर कोणी थेट रस्त्यावर लोळण घेत आहे. हे पाहून खरंच कोणाच्याही डोळ्यात अश्रू तराळे नाही तर नवलच. श्री गणेश विसर्जनावेळी लहान मुलांची भावनिक प्रतिक्रिया viral झाली आहे. श्री बाप्पाला निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तराळले आहेत. या छोट्या लेकरांच्या मनातील निरागस भावना पाहून समाजाला एक संदेश मिळतो. खरी भक्ती म्हणजे फक्त मोठ्या पूजा आरत्या नव्हे, तर निरपेक्ष प्रेम आणि आत्मीयता. मुलं मनापासून श्री बाप्पाला धरून बसतायत, कारण त्यांना श्री बाप्पा म्हणजे खेळणं नाही, तर घरातील एक जिव्हाळ्याचा सदस्य वाटतो. आपल्या संस्कृतीत श्री गणपती बाप्पा केवळ देव नसून सुखदुःखाचा सोबती आहे. म्हणूनच विसर्जनाच्या वेळी प्रत्येक भक्ताच्या हृदयात भावनांचा महापूर उसळतो. मुलं ही भावना निसंकोचपणे व्यक्त करतात. त्यांचं प्रेम पाहून मोठ्यांनाही शिकायला मिळतं की देवाशी नातं हे तितकंच स्वच्छ आणि निरागस असायला हवं. सोशल मीडियावरती हे व्हिडिओ लाखोंनी शेअर केले आहेत. कुणी म्हणते श्री बाप्पा खरंच घराघरातला मुलगा झालाय, तर कुणी म्हणते या लेकरांच्या डोळ्यातून ओघळलेलं अश्रू म्हणजे खरी भक्तीची साक्ष आहे. गणेशोत्सवाचा शेवट अशा अश्रूतून होतो, पण त्याचवेळी मनात एक नवी उमेद आणि आशा निर्माण करतो की बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा येतील, आनंद घेऊन येतील. हा निरोप म्हणजे शेवट नाही, तर नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. म्हणूनच मुलांच्या या भावनांनी आपल्याला शिकवलं पाहिजे, श्रद्धा आणि विश्वासाने बाप्पाला निरोप द्यायचा आणि पुढच्या वर्षी त्याच उत्साहानं, त्याच आनंदानं त्यांचं स्वागत करायचं. गणेश विसर्जनाचे हे viral झालेले व्हिडिओ आपल्याला भावनिक करतात, पण त्याचवेळी प्रेरणा देखील देतात की श्रद्धा जपली की बाप्पा नेहमी आपल्यासोबत असतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.